गौरी वगैरे आल्या, सगळं झालं. आता गौराबाईला साड्या वगैरे नेसवायच्या, सगळं आवरायचं. पहिला चेंज करते. भिजत आलोय, जशा मानानं येतात तशा गौरी आल्या म्हणायला हरकत नाही. पूर्णपणे भिजलेलो आहोत आम्ही. आता चेंज करूया आणि आता गौराबाईला साड्या नेसूया. दरवर्षी हे सगळं आधी करते, पण ह्या वर्षी थोडासा लेट झाला, कारण वेळेचा अभाव, सगळ्या गोष्टी वेळेत होणं गरजेचं होतं. त्यामुळं संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत 5:30 आणि आताच आलेलो आहोत गौराईला साडी नेसवायला. दरवर्षी माझं आधी होतं गौराईच्या टिकल्या, टिकल्या नाही म्हणताना एवढ्या ह्याच्यापेक्षा मोठी पाहिजे होती, ह्याच्यात 3 पट टिकली पाहिजे होती. जरा या पटकन, थोडा गोंधळ झाला, ही काढू ती काढू. 2 दिवस झाले गौरीच्या साड्या काढत्या, चेंज करत्या. असं वाटतं की जे कुठली चांगली असेल, बेस्ट असेल ती आपण नेसवावी.
मला फोटो काढायचा.
सगळं काढून पुसून सगळं करून ठेवलंय. ते गौरीला नेसवायच्या आधी हिजच सुरू आहे.
सुंदर आहे.
तर ही आपल्या साडीमधली साडी आहे, नवीन स्टॉक आहे हा, अजून काहीच मी शेअरच केलेला नाहीये. काठपदर सॉफ्ट सिल्क आहे आणि लाईट वेट आहे.
होय,
मुळात सॉफ्ट सिल्क आणि लाईट वेट, त्यामुळे काय होतं की नेसायला बरं पडतं. या किट्टोचं आहे ना असं म्हणजे लगेच सुरू झाले, मला द्या मला द्या मला द्या.
मला द्या नाही, ठरवून ठेवाय का आधी, मग पुढे जाऊन उगीच.
पण कसं नेसवायचं आपण? सिम्पल नेसवायचे का कासुट घालायचं?
कासुटा. मला धोती स्टाईल नेसते की नाही तसं नेसूया. ते मागच्या वर्षी तुम्ही हे केलं तसं ते झिगझॅग माझ्या पेशवाई गत तर नको तसं.
ओके, कासुटा नेसूया का?
नेसू की.
नेसूया का? नेसूया नाही, नेसू की म्हणते लगेच.
ते थांब काच.
हाफ हाफ कर, बरोबर घ्या ना.
साडी उलटी धरल्यास का बघ.
हा बरोबर, हा.
बरोबर आहे.
गेल्या वर्षी काय दमवल्या.
दमल.
हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप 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 मनापासून हृदयातून तुमचे आभारी आहे. काल गौरी आगमनाचा व्हिडिओ बघितला, खूप साऱ्या ताईंनी कमेंट केल्या, बऱ्याच जणींचे प्रश्न होते, खूप साऱ्या जणींना माहीत नव्हतं गौरी आगमन कसं असतं काय असतं. आता बघा, आपलं लग्न होऊन आपण आल्यानंतर त्या घरामध्ये जे काय असतं ते आपल्याला भले माहेरी माहीत असो किंवा नसो, आपण त्या गोष्टी इकडे आल्यावर शिकतो, करतो, एक परिपक्व होतो. पहिलं वर्ष गेलं मला सगळं शिकायला वगैरे, ते घरातले जसे दाखवतील तशा पद्धतीने मी करत गेले. नंतर दुसरं वर्ष मात्र जे काय असेल ते आमचं आम्ही स्वतःच्या स्वतः, म्हणजे एक वर्ष फक्त आम्हाला दाखवण्यात आलं, कारण मला तर काहीच माहीत नव्हतं.
मुळात त्या गौरीचं म्हणजे हे डोक्यात नव्हतं. हां, मी लहानपणी बघायला जात होते, मला आवड होती पहिल्यापासून गौराईची. मी आजीला घेऊन जायचे, कारण माझ्या माहेरी पण नाही, मामांकडे नाही, कोणत्याही पाहुण्यामध्ये गौराई नव्हती. म्हणजे कोणीही असं नव्हतं की म्हणजे गौराई आहे ज्यांच्यामध्ये. फक्त माझी एक चुलती, तिच्यामध्ये होती गौराई. पण तिचा पण प्रॉब्लेम काय होता, आर्मीवाले असल्यामुळे ते बाहेरगावी होते, त्यामुळे त्यांच्या तर गौरी मी कधीच बघितलेल्या नव्हत्या. आणि त्याच चुलतीनं मला ह्या गौरी दिलेल्या होत्या. जसं मी काल म्हटलं ना की आधीच्या माझ्या गौरी होत्या त्या जे कोणी घरातलं होतं त्यांनी घेतल्या आणि दुसरं सगळं जे आहे ते मी नव्यानं सुरुवात केलेली होती. तर त्यावेळेला पण द्यावं लागतं, भलेही तुमच्या <clears throat> सासरी गौरी आहेत पण तुम्ही आणून बसवू शकत नाही, कोणीतरी ते द्यावंच लागतं. मग त्यावेळेला माझ्या चुलतीला सांगण्यात आलं, जी बसवते तिला, आष्ट्याला असतात त्या, तर तिनं ते घेऊन आलेले होते. हे सगळे यूट्यूबच्या आधीचं आहेत, त्यामुळे तुम्हाला काय ते म्हणजे गौरी आगमन माझा पहिला सण कसा होता काय बघायला मिळालेलं नाही, कारण त्यावेळेला यूट्यूब नव्हतं. त्याच्यानंतर जवळजवळ 3-4 वर्षानंतर मग यूट्यूबची सुरुवात झालेली आहे. तर असं सांगणं फक्त एवढंच आहे की मला कमेंट होत्या ना की ताई आमच्या घरी ना म्हणजे थोडंसं माहिती पाहिजे, मला पण गौरी बसवायची आहे ते वगैरे, त्यांच्यासाठी सांगते, तुमच्यात प्रॉपर असावं लागतं तुमच्या घराण्यामध्ये. जर असेल तर मग एका घरातील समजा तुम्ही जेव्हा सेपरेट सेपरेट राहतात त्यावेळेला तुम्ही बसवू शकता प्रत्येकजण. समजा आता 4 भावंड असेल तर चौघच्या चौघं बसवू शकता किंवा चौघं एकत्र मिळून करू शकता. ते जसं तसं. आता आमच्यात काय केलं, जुनं एकानं घेतलं, मी सगळं नवीन केलं, तसं तुम्ही करू शकता. नसल तर तुमच्यात नसेलच आणि तुम्ही बसवत असाल तर ते पहिला विचारून वगैरे मग करा, कारण ते म्हणतात बाबा त्या गौरीला तरी असतं कोणाला दोरे सापडावे लागतात, कोणाचं काय कोणाचं काय. आमच्यात पहिल्यापासून आहे, त्यामुळं आम्ही म्हणजे तेही करू शकतो. आणि मी खरं सांगते, माझी ही पण इच्छा पूर्ण झाली, कारण मला लहानपणापासून जसं म्हटलं तसं मला गौराईची खूप आवड होती. मी आजीला काय करायची लहानपणापासून बरं का, जसं कळतंय तेव्हापासून मी गौराई दुसऱ्याच्या बघायला, शेजापाजारी वस्तीवरच्या ज्या गौराई असतात ना त्या बघायला घेऊन जायची, चल चल माझ्याबरोबर. अगदी मोठं होईपर्यंत मी तिला घेऊन जाऊन गौराईचं दर्शन एक दिवस का होईना जायची, बघायची, बसायची, मग यायची घरी. तर ती आवड होती आणि परमेश्वराच्या कृपेने घर पण असं मिळालं ना की त्या घरात गौराईच होत्या. त्यामुळं जवळजवळ मी 6-7 वर्ष तरी मी एकत्र सगळ्यात मिळून गौरी केल्या. आणि त्याच्यानंतर त्या घरात जशी मी गेले, त्या घरात आधीच्या घरात जाईपर्यंत मी एकत्र सासरी आम्ही गौराई साजरी करत होतो. त्या घरात गेल्यानंतर मग स्वतःचं घर झालेलं होतं आणि काही प्रॉब्लेममुळं मग मी ठरवले की चला आपण आता आपलं आपलं करणं गरजेचं आहे. आणि आता तोपर्यंत आमचे सण समारंभ एकत्रच होत होते आणि त्यामध्ये गौराई तर होतच होती. म्हणजे तिनं मी घराच्या बाहेर विभक्त असूनसुद्धा बऱ्यापैकी गौरीने तिथेसुद्धा माझ्या हातून सेवा करून घेतलेली होती. आणि पुन्हा तर काय प्रश्नच नाही आहे, ती आता कायमचीच माझ्याकडे आलेली आहे. म्हणजे तिकडं पण आहे इकडं पण आहे, पण माझ्याकडे पण कायमची आलेली आहे. त्यामुळे सेवा होईल तशी घडतच जाते. आणि साजरं संगीत करण्याचं पण कारण एक म्हणजे ज्यावेळेला त्या 2 खोल्यात आणलं होतं ना त्यावेळेला मला बरेच जण म्हणले, आमच्या शेजापाजारी पण, आजीच म्हणली लांब कशाला कशाला गौरी आहे ना एका घरात, तुला आवड आहे, आता काय प्रॉब्लेममुळे तू जाऊ शकत नसशील तरी पण ठीक आहे, लांबून हात जोड, तुझं घर छोटं आहे, भलेही तू काही प्रॉब्लेममुळे आता तिकडे जाऊन नाही करू शकत, पण तरी पण तू हात जोड <laughs> नमस्कार कर, पण एवढ्या छोट्या घरात गौराईचं काय ख्याट नको म्हणतो ती, कारण लय असतं, तुम्ही झोपता चार माणसं केवढ्यात. मी म्हणलं नाही, जेवढ्यात आहे तेवढ्यात करणार, भले मला कसे असू दे, किचनमध्ये झोपायला लागू दे किंवा आम्हाला काही ॲडजस्ट करायला लागू दे. तिकडच्या घरातल्या गौरी ज्यांनी बघितल्या त्यांना माहीत होतं, 3-4 दिवस आहे त्यातच करत होते. मनामध्ये फक्त एवढंच होतं की त्यांना वाटेल तेव्हा जातील मोठ्या घरात, नाही तर राहतील छोट्या छोट्या घरात. आपल्याबरोबर त्या राहतात ना, मग बाद झालं. आपल्याबरोबर आम्ही जसं राहतोय तसं तुम्ही पण राहा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ही करा, मोठ्यात जा, नाहीतर आहे त्यातच राहा. पण मला करायच्या होत्या, ही इच्छा होती आणि ती पण पूर्ण झाली. आज छान पद्धतीने बसतात. म्हणून मग आपल्याकडे ना गौरी गणपतीला मकरात बसवायचं, मग जसं छत वगैरे छोटा असो मोठा असो, सोबत मंडप वगैरे बाहेर घालायचं काम सुरू होतं. ते आता उद्या पुन्हा महाप्रसाद वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या होईल तशा सुरू ठेवण्यात येणार आहेत. असं भरपूर बोलले तुम्हाला, मन मोकळं केलं, कारण गेल्या वर्षी बोललेलेच होते थोडंफार, कारण दर वर्षाला नवीन ताई येतात आणि त्यांच्या कमेंट असतात. तर मी तुम्हाला आता गौराईबद्दल पण माहिती दिली आणि छान अशा साड्या पण नेसवून झाल्या. मुळात सांगते, ही जी साडी आहे ही साडी तुम्हाला जेव्हा येईल मी नेसून दाखवणारच आहे. ही साडी खास दीपवाळीसाठी ह्या साड्या आणलेल्या आहेत. दुसरी गोष्ट लाईट वेट आणि चांगली क्वालिटी. मी ह्या वेळेला बघितलं त्या साड्या घेताना की मला अशी साडी पाहिजे होती की जी वजनाला हलकी आणि दिसायला थोडीशी शालू टाईप अशी दिसावी, सिल्की असावी, त्या हिशोबाने ही साडी ही केलेली आहे. कारण बऱ्याच वेळेला आपल्याला जड साड्या नेसून कामं होत नाहीत ना, त्यामुळे मग साड्या पण तशाच असाव्या. तर ही 999ला साडी मिळणार आहे. याचा व्हिडिओ येईल तेव्हा येईल, पण आता चला म्हणलं गौराईला नेसवलेलं आहे तेव्हा पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि चालू आहे दादांचं काम आता. हे गेल्या वर्षी पैंजण आम्हाला 200ला मिळाली, आधी ज्या वेळेला बघितलं त्यावेळेला 500ला जोडी होती, म्हणजे सण संपल्यावर आम्ही घेतली होती, त्यामुळे 200ला मिळाली. मग ते जोडव्या वगैरे घालायचं, हे साचे वगैरे सगळं आम्ही माधवा रोडनं आणलेलं आहे. नवीन ताई कमेंट करतील, जुन्या ताईंना माहीत आहे. 19,000ला आम्हाला 2 गौरीच्या बॉडी बसलेल्या होत्या. शंकरोबाची प्राईज वेगळी आहे, तो आपला POPमधला आहे, त्यामुळे तो 4-4.5ला बसलेला आहे. पण ह्या फुल फायबर प्लस बघून घ्यायचे.
बाबा बाबा.
परत पाटावर ह्यांना खाली ठेवायला फक्त.
तर बघा आता किती सुंदर दिसतात ना. जोपर्यंत तुम्ही साड्या नेसून पूर्ण तयार करत नाही तोपर्यंत ती गौरीच डोक्यात येत नाही. तोपर्यंत 4 वेळा काढतो, फेडतो, आणि 4 वेळा नेसवते. गेल्या वर्षी पहाट झालेली होती मी शिवानी, यावेळेला शिवानी नव्हती, बाळूमामाला तिचा अचानक संध्याकाळचा प्लॅन झाला, ती गेली ती बाळूमामाला. त्यामुळे होता होईल तेवढं मी किट्टोनं आणि तुमच्या दादाने केलं. आणि हा आपला आहे शंकरोबा, हे पण आज काढलं. दरवर्षी बघा मी आदल्या दिवशी करते ना, तुम्हाला माहिती आहे, या वेळेला नाही जमलं. गौराई आपली मानाची गवर आल्यानंतर मग हे काम करतोय. आता दुसऱ्या दिवशी म्हटलं शंकरोबा येणार आहे तर चला हे पण जे आहे ते जोडाजोडीचं पुसायचं वगैरे, कारण हे सगळं जे आहे ते आपण वापरलेलं असतं. त्यामुळे जेव्हा कधी आपण पुन्हा वापरू ना तर ते सगळं स्वच्छ पुसून. सावकाश सावकाश, मला हे भीती वाटते बाई यांना ठेवायचं म्हणजे. हे इकडं घ्या, इकडं बघा.
लय लांब गेलं ना तू?
हो, लांबच वाटायला लागलं मला, जरा जवळजवळ पाहिजे ते ना. तर चला म्हणलं आता संध्याकाळची जी आहे ते आरती करून घ्यायची, म्हणून आम्ही काय केलं संध्याकाळची आरती करून घेतली. सकाळची मानाची गवर काल तुम्ही जसं पाहिलं ती गवर आत घेतल्यानंतर आरती केलेली होती, कारण सकाळची आरती आम्ही करत नाही आहे. बरेच जण दारातनं गौरी घेताना आरती करतात, पण आम्ही काय करतो ना गौरी घेताना करत नाही आहे. तर आमच्यामध्ये आरती ना गौरी आतमध्ये घेऊन आल्यानंतर एकत्र आरती असते, त्यामुळे सकाळची करत नाही आहेत. तर आता तेच आरती वगैरे केली, पुन्हा संध्याकाळची जी आरती आहे ती झाली, नैवेद्य वगैरे जो आहे तो आपला दाखवला आणि फायनल लुक यांचा तुम्ही बघू शकता. आता कशा झाल्या काय झाल्या जरूर सांगा. आणि याचे शॉर्ट व्हिडिओ येतील, हे पोरांनी केलेले आहेत, हे किट्टोनं शूट केलेलं आहे बरं का, हे काय मी केलेलं नाही. तिचं असं म्हणणं होतं की मी थोडंसं माझ्या पद्धतीने करते, त्यातलेच क्लिप आम्ही तुम्हाला शेअर करायला लागल्या, कारण मला तिकडे शॉर्ट व्हिडिओ टाकायला जमलेले नाही आहेत. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉपर गौराई कळते, दिसते. आता बघूया ती कधी टाकेल तेव्हा टाकेल. सध्या ह्या सणामुळे थोडंसं मुलांना पण वेळ होता, तो वेळ पण मला फायदेशीर ठरला, किट्टोचा असू दे आर्यनचा असू दे, कारण ह्या स्कूलमध्ये ना असे म्हणजे 1-2 दिवस असे सुट्टीचे होते, ते एक बरं पडलं. आणि मुळात शनिवार रविवार आल्यामुळे त्यामुळे त्यांची एक मदत भरपूर सारी झाली. कारण सणासुदीमध्ये तरी आपली मुलं थोडं का होईना हाताखाली असली की आपल्याला बरं होतं. तर असं चला आता गौराई कशी काय हे तर जरूर सांगा. आणि आता इथून पुढं मी तुम्हाला भाजी भाकरी जे काय बनवलेलं होतं गौराईसाठी त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला इथं शेअर करत आहे. कारण काय झालं की तो व्हिडिओ पण द्यायचा होता, पण एडिटिंगचा जो आहे तो गोंधळ जास्त सुरू होता, एडिटिंगला जास्त वेळ लागत होता. आणि काल आपलं गणपती बाप्पाचं विसर्जन जसं झालं तसं तुम्ही सगळेजण रिलॅक्स झाला, तसंही मी पण कालच रिलॅक्स झाले. आणि आजचा दिवस आहे मग ते पॅकिंग करून ते काय आपण कधीही करू शकतो, ठेवू शकतो, पण मुळात सणामध्ये जे आहे ते त्याच दिवशी होणं गरजेचं आहे, जसं विसर्जन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आणि असं आशा करते. आणि यावर्षी म्हणजे गेल्या वर्षीपासून मनात एक खंत लागते, तिकडच्या घरी आम्ही काय करायचो, आधीच्या घरी गणपती बाप्पा विसर्जनाच्या दिवशी दान दिलं जायचं, पण इकडे तशी सिस्टम नाही आहे. इकडे तसं कोणीच नियोजन केलेलं नाही आहे की बाबा ते दानमध्ये घेतील, त्यासाठी जे काही नियोजन असतं ते इकडे होत नाही आणि इथून तिकडे नेणं गणपती, त्याच्यापेक्षा सागर म्हणतोय काय की आपल्या एरियात जसं आहे तसं करूया, म्हणून मग आम्हाला ते शेवटी पाण्यामध्ये विसर्जन करावं लागलं. अन्यथा ते दान दिलेलं असतं ना त्याच मूर्ती जातात पुढं, पुढच्या वर्षी ते टचअप होऊन येतात, असं काय काय ते प्रोसिजर असते ना, त्याच्यामध्ये मग कुठल्याही निसर्गाची पण हानी होत नाही आहे आणि कुठलं कशाचंच काय होत नाही आहे. पण ते आता गेल्या वर्षीपासून इथं होत नाही. असं चला, आता हा सकाळचा दिवस होता बघा, ज्या दिवशी गौराई आल्या ना त्या दिवशी मग भाजी भाकरीचा जो काही नैवेद्य म्हटलं ही रेसिपी जी आहे ती माझी तुम्हाला थोडक्यात शेअर करावी. तर झालेलं आहे सकाळ सकाळची माझी सुरुवात. आळूची पानं जी होती ना ती दादाला सांगतानाच मी सांगितलेलं, मला अशी मोठी एकदम फताडे असतात ना ती काय पानं नको आहेत, आणि ती पानं ना का कोणास ठाऊक त्या पानाची टेस्टच वेगळी लागते. आता खाणारे खात असतील, मला काय तसं म्हणायचं नाही, माझा फक्त अनुभव शेअर करते. कारण ते पानं ना बघितलं तरी मला कसं तरी होतं, ते मोठी मोठी मिळतात ना ती, आणि ही पानं असं वाटतं की हां हा आहे आळू, <laughs> नाही तर तो आळूची पानं बघितली की असं वाटतं कुठं ते बाहेरच्या साईडला येतात ते आळू आहेत का काय. त्यामुळं छोटी असेल तरच आणा, नसेल तर मी थापी वडी बनवेन म्हणून सांगितलेलं, कारण थापी वडी पण चालते. दोन पद्धतीत भाज्या आणलेल्या होत्या, एक मिक्स भाजी आणि एक भाजी जी होती मिक्स म्हणून दिली आणि त्याच्यामध्ये ना फक्त शेपू आणि सगळी भोपळ्याचीच पानं होती. पहिल्या दिवशी ती भोपळ्याची पानं आली, मी म्हटलं काय बनवू काय, ह्याची चव काय लागणार आहे भोपळ्याच्या पानाची, मिक्स म्हणून दिली आणि त्यात काहीच नव्हतं. म्हणून मग दुसरी भाजी आणली, त्याच्यामध्ये सगळ्या 5-7 प्रकारच्या भाज्या मिक्स असतात ना त्या भाज्या होत्या. मग ते सगळं पुन्हा एकत्र केलं, भोपळ्याची पानं वगैरे दुसऱ्या तिसऱ्या भाज्या एकत्र केल्या आणि त्याची मिक्स भाजी बनवणार आहे. आता आळूवडी बनवणार होती तर त्याच्यासाठी ना थोडंसं आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे, हलकासा ओवा घालायचा आहे आणि मिक्सरला वाटून घेतलं. बघा आळूची पानं बनवताना माझ्याकडे एक म्हणजे वापरण्यात येणारं जे कोळ होता ना तो सध्या संपलेला आहे, अन्यथा याच्यामध्ये जर तुम्ही चिंचेचा कोळ घातला तर अप्रतिम, हा थोडासा लिंबू पिळला तरी पण चालेल, पण माझा लिंबूचा पण पत्ता नाही आणि त्या चिंचेचा कोळचा पण पत्ता नाही. बनवायचा आहे आता मला, हळूहळू बनवेन ते. आणि थोडंसं धना पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद, थोडंसं काश्मीर लाल मिर्च पावडर आणि चवीनुसार घातलेलं आहे मीठ आणि तांदळाचं पीठ आणि बेसनचं पीठ. कधीही आपण थोडंसं तांदळाचं पीठ जर वापरलं तर कुरकुरीतपणा जो आहे तो येतो, पण मी ह्या उकडवून घेणार आहे. पदार्थ क्रिस्पी व्हायचा असेल तळलेला तर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं. याच्यामध्ये घातलं काय न घातलं काय एवढं काय फरक पडत नव्हता. आळूवडी माहेरी माझ्या तळूनच करतात, काय कोणास ठाऊक त्यांना काय ते एक सवय लागल्या का काय, पण त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात तेल राहतं. मामांच्या तिकडे तर बाबा एवढा आळू तळतात, दर 2 दिवसाला तळलेल्या म्हणजे आळूच्या वड्या खातात, त्यातनं तेल पचपच <laughs> पडत असते. आम्ही जरी गेलो तरी आळूच्या वड्या असतात. फेवरेट डिश म्हणायला गेली तर त्यांच्यात आळूवडी आहे. आणि आईकडे पण आळूवड्या केल्या जातात, पण त्या रसिका वगैरे जर असेल ना आई तळून करते. रसिका काय करते की अशा पद्धतीनं मी जसं स्टीम केलं तसं स्टीम करून फोडणी देते. पण आईचा पण स्वभाव तेच आहे, शेवटी ती माहेराची सवय लागली म्हणतात ना, आणि माहेरी सगळ्यात फेवरेट पदार्थ येतो आळूवडी.
आईला बऱ्याच जणींनी मिस केली काल, आई असल्यानंतर बरं वाटतं असं तसं. हो, माझी पण इच्छा होती. मी सांगताना सांगितलेलं होतं की वर्षाला काहीतरी ख्याट काढत बसता तुम्ही, आज हेच प्रॉब्लेम आला, उद्या तेच आला. तुमचे जे काही काढणी मोडणी असेल, काहीही असू दे तुमचं शेतातलं काम, ते सगळं तुम्ही आधी करून घ्या आणि रिकाम व्हा असं सांगितलं होतं. पण ते पाऊस लागला ना, अन्यथा मग करून घेतलं असतं आईनं, कारण तिला पण यायची उत्सुकता असते ना. आई दरवर्षी ओटी भरते म्हणजे भरतेच, गौराईची ओटी भरल्याशिवाय सोडत नाही. कारण पहिल्यांदा मला गौराई द्यायला येताना माझ्या चुलतीबरोबर ना आई आणि चुलती दोघी मिळून आलेल्या होत्या. तेव्हापासून आईला पण त्या गौराईबद्दल थोडंसं हे म्हणतात ना, महत्त्व वाढणं म्हणा किंवा कुठेतरी आपली श्रद्धा वाढणं म्हणा, असा प्रकार झालेला आहे आईचा. आईला पण आधी काय गौराई वगैरे ना त्यात रस होता ना ते माहीत होतं. जसं म्हणजे माझ्या घरापासून त्यांना ते सगळं माहीत झालं. किट्टूनं काय केलेलं आहे की कृष्णकमळ जे आहे ते गणपती बाप्पाला एक वाहिलेलं आहे. सध्या जर बघायला गेलं ना तर वरच्या फुलांचा बहर जो आहे तो कमी झाला आहे आणि खाली फुलं जे आहेत ना लाल त्याचा वाढला आहे. वरचा कमी का झाला? कारण जसं मी म्हणलं की पुन्हा फूट, पुन्हा कळी, पुन्हा सगळं नवीन. त्यामुळे आता या 2-3 दिवसात तर मी वरती गेले पण नाही, काढलं पण नाही ह्या सणाच्या ह्याच्यामध्ये. चला, वड्या ज्या आहेत त्या पूर्णपणे स्टीम करून झाल्या. ही कढई जी आहे ना मोठी आहे आणि पालेभाज्या ज्या आपल्या असतात ना त्या जास्त प्रमाणात असतात आणि जेव्हा आपण व्यवस्थित भाजू तशा त्या कमी कमी होतात. पण सुरुवातीला भांडं तर मोठं लागतं ना, मग सुरुवातीला लागणारं जे काय असेल ते हिरवी मिरची आणि लसूण आणि शेंगदाण्याचं कूट, तांदूळ मुठभर आणि डाळ. मग डाळी आम्ही कुठल्याही वापरतो, म्हणजे हरभरा सोडली तर बऱ्यापैकी बाकीच्या सगळ्या डाळी वापरतो. अगदी तूर, मूग असू दे, मुगाची तर आपण वापरतोच ऑलरेडी. जास्तीत जास्त या भाज्यांमध्ये ना मटकीची वापरली जाते, माझ्याकडे ती नव्हती म्हणून मी मूग आणि तांदूळ भिजत घातलेले होते, स्वच्छ धुवून घेतले. थोडंसं खडखडीत होऊ द्यायचे, तेलामध्ये लगेच टाकले की सगळं टाकले ते पानचट पानचट होतं ना, त्यामुळे व्यवस्थित भाजून चवीनुसार मीठ टाकलं, भाजी शिजायला ठेवली. वड्या ज्या आहेत त्या थंड होऊ दिल्या, कट करून घेतल्या आणि आता वड्याला साधी फोडणी देणार. वड्यानं बनवायच्या झाल्या तर फोडणीमध्ये दोन प्रकारे आपण बनवू शकतो. एक म्हणजे मी सिंपल फोडणी दिली आणि बरेच जण काय करतात ना की भरडं शेंगदाण्याचं कूट जे आहे ना ते फोडणीला वापरतात. रसिका आणि शिवानी ह्या दोघींची तर ती फेवरेटच रेसिपी आहे की दोघीच्या दोघींना त्याच्यामध्ये कूट तसं पण छान होतं बरं का, पण मी आता का टाकलं नाही सांगते. ह्या भाजीमध्ये सुद्धा ऑलरेडी मी शेंगदाणे टाकलेत, मग त्याच्यामध्ये पण शेंगदाणे ते डबल डबल बरोबर वाटत नाही म्हणून मी स्किप केलेलं आहे. आता ही मिक्स भाजी, याच्यामध्ये काही जाड पानं होती, काही आता मिक्स भाजी म्हटल्यावर एक नाही आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घालून आता शिजवलेलं आहे. आणि आता ना लगे हात फोडणी देत आहे. बघा फोडणीमध्ये काय वापरलेलं आहे, फक्त वापरलेलं आहे जिरं, मोहरी, थोडासा गरम मसाला, सॉरी धना पावडर, जिरा पावडर, थोडंसं कश्मीरी लाल मिरची पावडर, बास एवढ्यामध्येच आपली जी अळूवडी आहे ती तयार झालेली आहे. चला आता ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मनापासून आभारी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.